नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर मी आहे हाऊसवाईफ माधुरी. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता वातावरण किती सुंदर झालेलं आहे पावसाचं. तर मी आज बनवणार आहे, मिसळपाव. तर तुम्ही पाहू शकता मी मटकी पाव किलो घेतलेली आहे आणि ही घरीच मी तयार केलेली आहे. म्हणजे कच्चे मटकी आणून त्याला भिजवून असे कोंब आणलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि ही मटकी आपल्याला शिजून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये फक्त आहे ना आपल्याला हळद आणि मीठ टाकून शिजवून घ्यायचे आहे, बाकी काहीच टाकायचं नाही. तर मी हळद मीठ टाकून शिजवून घेते हे. आता तुम्ही पाहू शकता चवीनुसार मीठ टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं कारण आपल्याला फोडणीमध्ये पण थोडं थोडं मीठ टाकावं लागतं. तुम्ही पाहू शकता मी हे आता गॅसवरती ठेवते. कुकरलाही लावू शकतो पण मी पातेल्यात घेणार आहे शिजवून. तो तुम्ही पाहू शकता ते शिजायला ठेवूस तर मी दुसरं तयारी करते आता. तर मी कांदा टोमॅटो हे आपल्याला पेस्ट करायचे आहे, त्यासाठी मी आधी कांदा छान लाल करून घेते. तर पाहू शकता तेल गरम झाले की मी कांदा ॲड करणार आहे त्यामध्ये. आपण मोठा पण कांदा कट करू शकतो, छोटा पण करू शकतो. तर मी छोटा कांदा कट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा कांदा पटकन असं लाल होऊन जातो ना, म्हणून मी छोटाच कट केलेला आहे. तर कढई तापल्याशिवाय कांदा टाकायचा नाही, नाहीतर मग तो लाल होत नाही लवकर. तर कढई तापली आणि मी कांदा पण ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. ते सारखं मिक्स करत राहायचं कारण कांदा करपला जातो साईडने, मग करपल्यावरती त्याला व्यवस्थित चव राहत नाही. मी असं सारखं मिक्स करत राहते आणि आपला कांदा लाल झाल्यानंतर टोमॅटो ॲड करते. तर टोमॅटो पण ॲड केलेला आहे मी. याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कसं कांद्याला आणि टोमॅटोला पाणी सुटतं, त्यासाठी थोडंसंच टाकायचं कारण आपण मटकी शिजताना पण टाकलेलं आहे, खारट होऊ शकतं. त्यासाठी उगं नॉर्मल चवीपुरतंच टाकायचं, म्हणजे त्याला पाणी सुटतं छान. मीठ टाकलं ना तरी छान एक जीव होतो कांदा आणि टोमॅटोचा आणि त्याला पाणी सुटतं. तुम्ही पाहू शकता एक मिक्स व्हायला लागले आणि मी आलं पण टाकून घेते तेलामध्येच आणि लसूण 5-7 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हिरवी मिरची, हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. तर छान लाल मिक्स करायचं, बारीकच गॅस ठेवायचं, फास्ट गॅसवर नाही मिक्स करायचं कारण ते खाली काय होतं फास्ट गॅस ठेवला ना करपले जातं आणि त्याची चव पूर्ण बिघडते. आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत मी 2 चम्मच. तर कोण कोण खोबऱ्याचा खीस पण यूज करतं, पण मी पांढरे तीळ यूज केलेले आहेत. पांढऱ्या तिळामध्ये पण खूप छान अशी मिसळपाव होते. तुम्ही पाहू शकता आपलं हे तेलामध्ये परतून झालेलं आहे. याला मिक्सरमधनं बारीक करून घेते आता मी पेस्ट. तर पाहू शकता पेस्ट पण तयार झालेली आहे. तर मटकी शिजायला काढलेली आहे, आता त्याचं पाणी काढून घ्यायचं आणि मटकी साईडला करायची. तर पाहू शकता मटकी आपली खूप छान शिजलेली आहे आणि त्याला वेगळं केलेलं आहे. तर पाणी आपल्याला फक्त यूज करायचं आहे, मटकी आपल्याला तशीच ठेवायची आहे. तर आपण हॉटेलमध्ये जशी बनवतो ना सेम त्या प्रकारेच बनवणार आहे. तर चला आपण फोडणीची तयारी करूया. मी तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये पहिल्यांदा जिरे ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता तेलही खूप छान तापलेलं आहे आणि नंतर खडा मसाला टाकलेला आहे, तेजपत्ता वगैरे असतं ते सर्व टाकलेलं आहे आणि कढीपत्त्याची छान फोडणी बसलेली आहे. तर त्याच्यानंतर आपण जे मिक्सरमधनं बारीक पेस्ट केलेले होते मसाले ते सर्व तेलामध्ये परतून घ्यायचे. छान फोडणी खूप छान झालेली आहे, वास पण एवढा सुंदर यायला लागला आहे, असं वाटतं मिसळपाव हॉटेलमध्येच बनत आहे असं एवढा छान सुंदर वास येतं. तर त्याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे. तर मी कांदा मसाला घेतलेला आहे 2 चम्मच आणि त्याच्यानंतर हा मिसळपाव मसाला आहे आणि नंतर घरगुती थोडासा लाल तिखट घेतलेला आहे मी. तर हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आणि छान अशी तुम्ही पाहू शकता जसं जसं ते मिक्स होत राहील तसं तसं खूप छान कलर येतो त्याला. आणि याच्यात पण थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, तर त्याला कलर खूप छान डार्क येणार आहे बरं का. ते आत्ताच टाकले ना आपण, तुम्ही पाहू शकता थोड्या वेळाने त्याला एवढा छान कलर येतो ना, मस्त सुंदर. तुम्ही पाहू शकता का तेल पण सुटलेलं आहे त्याला. आणि याच्यामध्ये आपण जे आता मटकीचं पाणी काढलेलं होतं ना ते ॲड करूयात. तुम्ही पाहू शकता हे पाणी ॲड केलं ना तर खूप छान असा कलर येतो आणि टेस्ट एकदम भन्नाट चव लागते, काय सांगावं. खाल तर कधीच विसरणार नाही, हॉटेलसुद्धा विसरून जाताल, घरीच बनवून खाताल, एवढी टेस्टी मिसळ बनते बरं का. तुम्ही पाहू शकता खूप छान तरी पण येत आहे आणि उकळी पण फुटलेली आहे. आपली मिसळ तयार आहे. चला मी आता सर्व करते. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पाहत असाल तर लाईक करत जावा गाईज. तुम्ही पाहू शकता आपली मिसळ खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही अशीच बनवता का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका गाईज, कारण व्हिडिओ काढायला खूप कष्ट लागतात आणि काही लोक असंच सोडून देतात, त्यासाठी एक लाईक एक कमेंट तर बनत आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हाऊसवाईफ माधुरी या चॅनलवरती अशाच नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.